बरोबर.
जिथं 10 गोण्या वापरायच्या तो तिथं 8च गोण्या वापरणार आहे, मग तो त्याचा फायदा बघणार आहे.
हो.
तुमचा टोटल खर्च किती झाला आतापर्यंत?
8-9 लाख रुपये झाला आहे.
नाही,
आत्तापर्यंत 7.5 7.75 लाख रुपये
टोटल बजेट, टोटल बजेट किती तुमचं?
7.5 7.75.
टोटल. आता दोन्ही याला आम्हाला कॉन्ट्रॅक्टरने 25 लाख रुपये सांगितले होते,
हो.
हां,
पण मग आमचा एक अंदाज 20 एक लाखापर्यंत व्हायला पाहिजे ना सगळं.
नमस्कार. आज आपण आलेलो आहोत एका ग्रामीण भागातल्या आणि शेतातलं एक घराचं काम चालू आहे, बंगल्याचं काम चालू आहे. आपल्यासोबत त्याचे ओनर आहेत सुनील भाऊ आणि उषा, ते आपल्यासोबत आहेत. त्यांनी या घराचं काम केलेलं आहे आणि आपण त्यांना विचारणार आहोत की त्यांचा एक्सपिरियन्स कसा आहे आत्तापर्यंत, त्यांनी आणि कसं काम केलेलं आहे आणि किती स्क्वेअर फीट आहे आणि ॲक्च्युली किती BHK आहे, किती रूम्स काय ते आपल्याला सांगणार आहेत.
हे 960 स्क्वेअर फूट एरिया आहे याचा.
आणि किती BHK?
1 BHK.
1 BH
1 BHK, एक रूम, एक हॉल, एक किचन.
हां.
kitchen
हां, bedroom, hall, kitchen.
आणि पूर्ण फुल RCC मध्ये केलेलं आहे ना?
Full RCC.
full RCC.
Okay, तर या मध्ये बघू. स्लॅबला किती दिवस झाले?
आता 21 दिवस होतील आता.
21 दिवस होते ना आता 2 दिवसांनी.
आणि पाण्याची टाकी किती याची?
ही 10,000 लिटरची,
10,000 लिटरची पाण्याची टाकी का?
हो.
10,000 लिटरची पाणी टाकी.
ओके. आणि पोरची, ओके, पोरची साईज किती?
पोरचा उपयोग पाण्याच्या टाकीसाठी. पोरची साईज आहे 10 बाय 10.
10 बाय 10चा पोरची.
हो.
ओके. आणि स्लॅबला किती, मग किती दिवस झाले पडले स्लॅबला?
स्लॅबला आता म्हणजे 20 दिवस झाले आज.
ओके, ठीक आहे. आता आपण हॉल बघू. आता हॉलचं या ठिकाणी चौकट आहे, त्याची साईज किती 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 बाय किती चौकट आहे?
ही 4 बाय 7ची चौकट आहे.
चेहरा दिसतंय स्पष्ट? हां,
4 बाय 7चे आहे.
किचनचं असून काहीच झाले.
4 बाय 7चा आहे.
हो हो.
आणि हा हॉल आहे, हॉलची साईज काय?
हॉल आहे 13 बाय तसं तो 20 बसतो.
हां,
मुद्दामून हॉल मोठाच ठेवलेला आहे आम्ही.
म्हणजे हॉल मोठाच ठेवला प्रशस्त असावा म्हणून.
हां.
पुढे इथे या.
आणि जिना जो आहे तो आम्ही असा स्टेप चेंज केला असतं की
ओके,
कारण एवढी जागा आपली ॲडजस्ट झाली बुवा.
जेणेकरून जिन्याखालची जागा आपल्याला वापरायला भेटेल.
नाही, भरपूर जागा आहे.
उद्या काही फर्निचर वगैरे करायचा ठरलं तर मग करता येऊ शकतं आपल्याला.
हां, म्हणजे त्या जीन्स आणि जिन्याखालची जागा पण आपल्याला वापरायला भेटेल या हिशोबाने आपण जिना याला काय म्हणता, स्टेप चेंज करून हे केलं आहे.
हां, ओके. डायरेक्शन चेंज केली, लँडिंग चेंज केली.
हां, अच्छा. आणि
उद्या म्हणजे भविष्यामध्ये पूर्ण पाठीमागून जिना टाकायची वेळ आली तरी मुलांच्या दृष्टीने डबल मजली असल्यामुळे तर.
हां, ओके. हां, ते ॲक्च्युली काय आहे, म्हणजे तुम्हाला दोन मुलं आहेत त्या हिशोबाने तुम्ही केलेलं आहे
टू इन वन सिस्टीमसाठी हो, की
हां हां.
की दोन्ही बाजूंना भविष्यात.
जेणेकरून समोरून जिना हे केल्यामुळं समोरच खिडकी ठेवली आणि खिडकीचा उपयोग आपण
आत्ता सध्याला असंच ठेवणार आहे आम्ही, पण
ओके.
वरच्या
भविष्यात कधी.
हां
वरच्या मजल्यावर जाण्यासाठी दरवाजा काढता येईल भविष्यात, त्या हिशोबाने आपण ते समोर जिन्याचे.
हां, ओके. हा जिना बघू शकता, जिना त्यांनी त्यांच्या पद्धतीने ॲडजस्ट केलेला आहे.
हां,
आणि इथं दोन कॉलम आहे, म्हणजे इथं यानंतर पार्टिशन करून हा सेपरेट जिना होऊ शकतो, वरती सेपरेट होऊ शकतो, त्या
हो
हो.
हिशोबाने त्यांनी केलेलं आहे. आता सध्या हा एकच आहे, बट हा नंतर होईल. चला आता आपण किचन बघू. त्यांचं किचन कसं आहे.
किचनमध्येच देवघर केलेलं आहे आम्ही.
ओके, किचनमध्ये केलं आहे का?
किचन भरपूर मोठं ठेवलं आहे.
हो.
हो.
ओके,
पोर्च थोडा कमी झाला, पण मग देवघर सेपरेट झालंय आमचं.
नाही,
सफिशियंट आहे. वन तुमच्या 950च्या हिशोबाने पोर्चची साईज सफिशियंट आहे. आणि इकडे देवघर ठेवलेलं आहे ना?
हो.
देवघर ठेवल्यामुळे चौकट ही मध्ये आलेली आहे हॉलच्या सेंट्रल आली हां.
उद्या आणि इथून इतकं किचन राहील मग.
ओके, किचन एवढं मोठं का? म्हणजे किचन साईज बऱ्यापैकी मोठी. काय साईज आहे किचनची?
किचन 11 बाय 12ची.
ओके, आणि
नाही, किचन थोडं मोठंच पाहिजे,
का का मोठं पाहिजे होतं किचन?
कारण मग कुणी पाहुणे आले तर किचनमध्ये जेवण वगैरे इथंच होऊ शकतात बा.
प्रशस्त वातावरण.
आणि इथं बघू शकता ही शेतात आहे हा बंगला, याच्यामुळे किचन इकडे गावाकडे थोडं मोठं
हो.
वातावरण सगळं फ्रेश मस्तपैकी, साईडने खिडक्या वगैरे ठेवल्यात मग.
ओके, आणि खिडक्या दोन्ही साईडला सगळ्या, प्रत्येक रूमला दोन खिडक्या आहे क्रॉस व्हेंटिलेशनसाठी, कारण इकडं हवा जास्त असते त्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन दोन साईडला दोन खिडक्या ठेवलेल्या आहे. आणि किचनची साईज बघू शकता मोठी, तर त्यांनी सांगितलं की त्यांना साईज मोठीच पाहिजे होती. आणि आता तिकडं आपण बेडरूम बघू आणि नंतर आपण वरती जाऊ. या ठिकाणी आता इथं काय प्लॅनिंग आहे?
हे टॉयलेट.
टॉयलेट बाथरूम आहे इथं.
ओके, इथं काम बाकी आहे ना, म्हणजे स्लॅब खाली घ्यायचा याचा
हो. नाही
नाही नाही, आहे आज आम्ही
डायरेक्ट
नाही, असंच ठेवलं
वरती
वरती घ्यायचा.
आम्ही,
ठेवणार म्हणजे वर.
ओके,
कारण मच्छर वगैरे आता आपण हे
हां.
नाही नाही,
केल्यानंतर म्हणून आम्ही सगळं मोकळंच ठेवलं.
आडगळीचं सामान जरी बसत असेल पण नको, ते प्रशस्त राहावं वरती, म्हणजे मच्छरचं काही हे होणार नाही.
ओके, म्हणजे सेपरेट सेपरेट टॉयलेट, separate bathroom
हो
हो, सेपरेट separate.
separate करणार आहे.
हो हो.
इथं याची जागा सोडलेली, ॲक्च्युली स्लॅब झाला आहे, हे बांधकाम नंतर होईल. आणि जनरली काय आता संक स्लॅब घेतात, पण इथं कसं असतं संक स्लॅब अनयूज होतो, त्याच्यामध्ये जागेचा यूज होत नाही आणि
बांधकाम बाकी आहे.
नाही, पण ते आडगळीत काही घालत राहतो म्हणून त्याच्यामुळं नाही केलं.
वरती घेतल्यामुळं हां बरोबर आहे ते बरोबर.
हां,
स्वच्छता होत नाही त्याची.
आणि हा बेडरूम आहे,
हे बेडरूम.
हो.
याची काय साईज आहे?
बेडरूम 12 बाय 12.
12 बाय 12. आणि क्रॉस व्हेंटिलेशनसाठी दोन खिडक्या आहे, म्हणजे दोन्ही बाजूला खिडक्या आहे.
दोन खिडकी.
आणि वरती हे काय
लॅब.
हां, लॅब.
पान केलं, स्लॅब एक्सटेंड केलेलं आहे मटेरियल वगैरे ठेवण्यासाठी. म्हणजे हा एवढा म्हणजे तुम्हाला साईजच्या हिशोबाने बरोबर बसला तुमचा 950मध्ये.
हो.
950मध्ये म्हणजे भरपूर मोठा आहे. किचनची साईज पण तुमची मोठी आहे आणि हॉल पण मोठा आहे, त्या मानानं म्हणजे एरिया भरपूर मॅनेज झाला. वरती आता वरती तुमचा नंतर फ्युचरमध्ये प्लॅनिंग आहे, नंतर समजा हा ॲज it is तुम्ही वरती घेऊ शकता.
हो, सेम सेम असंच. हां.
आणि हा आणि याच्यात एक महत्त्वाची गोष्ट आहे की यांनी हे जे बांधलंय याचा खूप खर्च कमी केला यांनी. तर यांनी खर्च हा कसा कमी केला आणि यांनी स्वतः बांधल्यामुळे या गोष्टी त्यांनी बऱ्याचशा गोष्टीमध्ये खर्च कमी केला आहे. तर ते आपल्याला डिटेलमध्ये सांगणार की हा त्यांचा खर्च कसा कमी झाला आहे आणि याच्यामुळे बरीचशी बचत झाली. तर आमचा हाच उद्देश असतो की सांगण्याचा की तुम्ही स्वतः जर काम केलं तुमचे किती पैसे वाचू शकता आणि ते आपल्याला डिटेल सांगणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता हा वरती स्लॅब आहे, स्लॅबचं क्युरिंग चालू आहे, स्लॅबवरती पाणी आहे. ओके, तर आता तर आपण त्यांना विचारणार, त्यांचं एक त्यांनी जसं आपल्याला सांगितलं की त्यांचं फ्युचर प्लॅनिंग आहे की त्यांना या ठिकाणी भविष्यात दोन मुलं त्यांना दुसऱ्या मुलासाठी जर त्यांना ॲज it is प्लॅनवरती घ्यायचं आहे तर हे पण त्यांचं प्लॅनिंग आहे. तर आपण त्यांना आता विचारणार की तुमचा टोटल खर्च किती झाला आतापर्यंत?
8-9 लाख रुपये झाला आहे.
नाही,
आत्तापर्यंत 7.5 7.75 लाख रुपये
म्हणजे टोटल बजेट, टोटल बजेट किती तुमचं?
7.5 7.75.
टोटल. आता दोन्ही याला आम्हाला कॉन्ट्रॅक्टरने 25 लाख रुपये सांगितले होते,
हो.
हां
पण मग आमचा एक अंदाज 20 एक लाखापर्यंत व्हायला पाहिजे ना सगळं, नाही?
हा, त्यांचा मुलगा आहे, छोटा मुलगा आहे, म्हणजे आमच्याच गावातला आहे. तर आणि ते दोघांच्या हिशोबाने ते करणार. आणि आत्ता म्हणजे तुम्ही स्वतः करताय की कॉन्ट्रॅक्टरला दिलं?
हो, आम्ही स्वतः करतोय.
नाही नाही, आम्ही स्वतःच करून घेतो आहे.
स्वतः पाणी वगैरे मारणं
आम्ही
आमचा
आम्ही.
हे ते.
हाच उद्देश असतो की तुम्हाला सांगणार स्वतः काम केल्यानंतर किती खर्च कमी होतो. तर आता तुम्ही बघू शकता की हे जर काम कॉन्ट्रॅक्टरने त्यांना 25 लाख सांगितले होते, 1850 900.
स्टील कसं वापरायचं, काय कसं वापरायचं, सगळं आपल्या पद्धतीनं असतं ना.
हां, काय ओके, म्हणजे तुम्ही बराचसा खर्च कमी केला
हो,
हो.
नाही, आम्ही पहिलं
आणि पाणी पुरेपूर मारू राहिलो नाही का.
आतापर्यंत म्हणजे
आम्ही कॉन्ट्रॅक्टरचं आहे ना पहिलं बजेट बघितलं. ते बजेट बघितल्यानंतर आम्ही स्वतः केलं तर कसं बजेट आपलं कमी होऊ शकतं, तर त्यामध्ये बरंच तफावत जाणवल्यामुळे आम्ही स्वतःच म्हणजे लेबर लावून आपण स्वतःच फक्त इंजिनिअरिंग प्लॅनिंग घेतला आणि जसं इंजिनिअरिंग प्लॅनिंग दिलं त्या पद्धतीनं आपण लेबर लावून हे केलेलं आहे.
घरी बसून प्लॅनिंग वगैरे करून सगळं करून घेतलं.
नाही, तेच बेस्ट झालं, कारण तुमचा जो कॉस्ट तुम्ही जी सेव्ह केली, म्हणजे आतापर्यंत याला खर्च किती हिशोब धरला तुम्ही, म्हणजे किती होईल तुम्ही केलं तर कितीमध्ये होईल तुमचं फायनली?
20 एक लाखापर्यंत व्हायला पाहिजे.
दोन्ही नाही, एकच एकच
व्हायलाच
एक तर 15 एक लाख रुपये इथले.
15 लाख नाही लागायचे, 15च्या आतच येईल तो.
नाही लागणार, एवढे पण नाही लागणार. हां.
म्हणजे 11-12 लाखापर्यंत होईल.
हो हो,
हो हो.
हा, 12 एक लाख.
बार.
म्हणजे बघा तुम्ही 1000 स्क्वेअर फीट जनरली याचं काम आहे आणि यांनी स्वतः काम केलेलं आहे. हे स्वतः म्हणजे यांनी मटेरियल स्वतः परचेस केलेलं आहे, सुपरविजन यांनी स्वतः केलेलं आहे, मटेरियल जे कामगारांना स्वतः तुम्ही आणून दिलेलं आहे.
बरोबर. हो.
हो,
आणि यांचे दोन स्वतः ॲक्च्युली यांचा मुलगा पण इंजिनियर आहे, म्हणजे यांनी स्वतः या गोष्टींची जाणीव होती यांना. आणि कॉन्ट्रॅक्टरने यांना समजा 15-16 लाखाचं काम कॉन्ट्रॅक्टरकडून केलं असतं तर होणार होतं, आणि यांनी स्वतः केल्यामुळे यांना 12 लाखात यांचं फायनल होईल. आणि यांचं जर फ्युचर प्लॅनिंग आहे दुसरं पण यांना करायचं आहे तर ते पण होईलच.
आम्हाला कॉन्ट्रॅक्टरने लेंटर लेवलपर्यंत 8 लाख रुपये मागितले.
आम्ही आता थांबून नाही, आता करूनच घेणार आहे लगेच, कारण खाली खर्च लागला पण वरती नाही लागणार इतका खर्च, आता
ओके ओके, म्हणजे आता तुम्ही दोन्ही पण करणार आहे, म्हणजे 20
हो हो,
करून घेणार आहे लगेच.
लाखात तुम्ही जवळजवळ
दोन्ही पण.
हा, त्यांना जेवढे
2000 स्क्वेअर फीटचं काम करणार आहे.
नाही नाही, लेंटर लेवलपर्यंत आम्हाला कॉन्ट्रॅक्टरने
देणार होतं त्याच्यात आपण करून घेणार.
आम्हाला हे स्लॅबच्या आधीच 8
8 लाख रुपये मागितले होते.
अरे
लाख रुपये सांगितले होते.
हां, आणि आमचं
ओके
हो,
स्लॅब वगैरे टाकून आता झालं, फक्त राहिले काय फिनिशिंगच राहिले.
स्लॅब टाकून 8 लाख रुपये धरलं बरं असं
हां, 8 लाख पण नाही
ओके, म्हणजे
लागले. हो, कमीच लागले.
लागले पण. हां, हो,
कॉन्ट्रॅक्टरने तुम्हाला 8 लाख रुपये फक्त लिंटेल लेवल पर्यंत सांगितले होते
लेंटल लेवल,
लेंटरपर्यंत सांगितलं. हो
आणि तुम्ही एक ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर
स्लॅब तर वेगळाच.
हो
दोन्ही जवळजवळ 1900-2000 स्क्वेअर फीटचं काम 20 लाखात तुम्ही करणार आहे.
हो.
हो.
आणि ॲक्च्युली त्यांनी 50% केलं पण आहे. म्हणजे जस्ट आम्ही सांगतो तर बऱ्याच लोकांना पटत नाही की तुम्ही कमेंट्स करतात, पण ॲक्च्युली पॉसिबल झालेलं आहे, यांनी स्वतः बनलेलं आहे. आणि आपण याचा परत कंप्लीट झाल्यावर पण रिव्ह्यू करणार आहे. पण ॲक्च्युली कसं केलं म्हणजे तुम्ही त्याच्या कॉन्ट्रॅक्टरच्या रेटमध्ये आणि तुमच्या रेटमध्ये एवढा फरक कसं काय पडला?
नाही नाही, आम्हाला स्टीलचं रेट एकदम याच्यात भेटलं कमी याच्यामध्ये, कारण
हां
एकदम घेतल्यामुळं.
स्वतः घेतल्यामुळे.
हां
हं. विटा आहे, आपण आपल्या चॉईसने आता बाजारभाव काय आहे, समजा आता 8 रुपये, तर आम्ही ती 6 रुपयालाच गेली, म्हणजे आम्हाला ते इटामागं 2 रुपये तिथं कमी पडले.
हां, बरोबर बरोबर.
वाळूचे रेट काय आता, का वाळूचे कोण काय सांगतं, पण त्या हिशोबाने आम्हाला वाळू पण स्वस्तात भेटली. जे 35 सांगतं आम्हाला ती 27-28लाच भेटली, म्हणजे एवढा फरक पडला, त्याच्यामुळे आम्हाला मग त्याचा बेनिफिट भेटलाच ना.
ओके, हां, म्हणजे कॉस्ट कटिंग होण्याचं जे ॲक्च्युली जो रिअल एक्झाम्पल आहे तुम्ही इथं बघू शकता की
एजंट कुठं गेला नाही
हां.
कुठंच एजंटकडे गेलं नाही, कुठं कॉन्ट्रॅक्टर नाही, स्वतः गोष्टी परचेस केल्या, स्वतः गोष्टी जाणून घेतल्या, चार ठिकाणी बघितल्या, त्याच्यानंतर परचेस केल्या
एजंट, हा गेलेच नाही.
हो,
आणि बल्कमध्ये मटेरियल परचेस केलं तुम्ही ऑलरेडी.
हम्म.
बल्कमध्ये घेतलं. हो.
म्हणजे त्या त्या गोष्टी पण झालं. ताई, तुमचा काय एक्सपिरियन्स आहे? तुमचं काय म्हणजे तुम्हाला असं काय वाटलं असं?
नाही, आता सगळेजण तेच बघतात, मी काय आली फक्त.
नाही नाही नाही, आपल्याला काय, आता आपण कॉन्ट्रॅक्टरकडे जर दिलं तो जिथं
आता बाकी फर्निचर वगैरे करताना लक्ष देईल मी.
बरोबर.
जिथं 10 गोण्या वापरायच्या तो तिथं 8च गोण्या वापरणार आहे, मग तो त्याचा फायदा बघणार आहे.
हो.
हो,
आपण जिथं 10 लागते आपण त्याच 10च वापरल्या तरी आपला एवढा फायदा होतो याच्यात.
नाही बरोबर आहे, 100%.
म्हणजे याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टर मोठा होणार आणि जो देतो तो तो
त्याचं काम व्यवस्थित आहे.
नाही नाही, 100% तुमचा फायदा होणार आहे.
जागेवर म्हणजे तो हेच होणार ना. हं?
कारण आता ॲज अ इंजिनियर आम्हाला हे सांगतो आम्ही लोकांना की तुम्ही काम केल्यानंतर याचा किती फायदा होऊ शकतो आणि तुम्ही ते केलंय, तुमचे बरेचसे पैसे वाचलेले, म्हणजे जवळजवळ 4 लाख रुपये तुमचे एका फ्लोअरला वाचले, 8
हो.
हो, नक्कीच.
लाख रुपये वाचले. आता विश्वास पटत नाही लोकांना, लोकांना वाटतं होत नाही, पण हे तुम्ही केलेलं आहे.
हो.
म्हणजे
नाही, 8 लाख रुपये एजी अगदी
हम्म.
इझिली तुमचे 8 लाख रुपये वाचणार ना.
एजिली वाट.
वाचणार.
हो हो
कॉन्ट्रॅक्टरपेक्षा तर स्वतः करून केलेलं चांगलंच आहे कधी पण.
चांगलंच आहे. आणि तुमच्या हिशोबाने तुम्ही काम करून घेणार आहे.
हो.
हो, आमच्या हिशोबाने.
तुम्ही उभं राहून स्लॅब कास्टिंगला तुम्हाला मग किती, समजा आता स्लॅब झाला,
आणि आम्हाला वेळ पण मिळत गेला, असं कर्ज वगैरे काढून पण नाही, हे असं बरोबर आम्ही स्टेप
हां,
म्हणजे हे पण बघा कॉन्ट्रॅक्टरनी केलं असतं तुम्हाला त्याला वन टाइम पैसे, वन
बाय स्टेप करीत देवाच लागले असे.
वन
टाइम
कॉन्ट्रॅक्टरने केला असतं तर स्लॅब
टाइम. हां,
बरोबर.
15 दिवस ठेवला असता किंवा 12 दिवस ठेवला. आता मी 21 दिवस ठेवलाय स्लॅब.
आणि स्वतः भरपूर पाणी मारून सगळं लक्ष देऊन.
बरोबर आहे.
आणि मटेरियलसुद्धा तो कसं वापरणार आहे, ते आपण काय म्हणजे नुसतं म्हणणार आहे, पण तो तसं वापरणारच नाही ना.
म्हणजे एवढे पैसे वाचून पण क्वालिटी कुठे कॉम्प्रोमाइज केलेली नाही.
हं. नाही.
नाही.
क्वालिटी 100% क्वालिटी. बघा तुम्ही इथं
बरोबर.
हो, क्वालिटी तेच मला.
अजून एक आता टेक्निकल गोष्ट सांगतो मी तुम्हाला.
हं, हं.
आता जस्ट आता हा स्लॅबचा बघा, स्लॅबचा कलर ज्यावेळेस म्हणजे आता हा स्लॅबचा कलर आहे, याला किती दिवस झाले सांगितलं तुम्ही?
20 दिवस झाले आजच.
आज
हा, 20 दिवस
20 दिवस
20 दिवस आहे.
झाले. 20 दिवसानंतर ज्यावेळेस स्लॅबचा कलर हा तुम्ही बघू शकता, जो हा टोन आहे, म्हणजे ज्यावेळेस M20 M15 ग्रेडचं कॉन्क्रीट असतं त्यावेळेसच हा कलर हा तयार होतो. ज्यावेळेस जेव्हा ब्लॅकिश कलर होतो त्यावेळेस ते मटेरियलची ग्रेड हा थोडा कॉम्प्रोमाइज केलेला असतो. त्यामुळे कुठे बघा स्टेअरकेस बघा, स्टेअरकेसची फिनिशिंग तुम्ही बघू शकता, प्रॉपर आहे, सगळ्या गोष्टी प्रॉपर आहे. मटेरियल त्यांनी वापरलेलं आहे, सगळीकडे पूर्ण RCC काम केलेलं आहे. सगळीकडे तुम्ही बघू शकता हे जे कॉलम आहे या कॉलमला 8-8 बार आहे, 16 mmचे 8-8 बार प्रत्येक कॉलमला या ठिकाणी यूज केलेले आहे. आणि म्हणजे त्यांनी इंजिनियरकडनं मार्गदर्शन घेतलं होतं, फक्त कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही काम दिलं नाही,
हो,
हो.
तुम्ही प्लॅन घेतला, सगळं
नाही, हां.
प्लॅन हो.
घेतलं.
सगळं घेतलं इंजिनिअरिंग.
आणि बाकी कारागीर वगैरे कसे होते तुमचे, त्यांचं काही कसे होते,
कारागीर आमच्या पुतण्याचं.
कारागिरांना म्हणजे स्क्वेअर फुटावर हे केलं बघा.
काय काय स्क्वेअर फीट दिलं तुम्ही त्यांना?
आता आम्ही म्हणजे काय म्हणजे सेंटरिंगवाल्याला 100 रुपये आणि बांधकामाला 125 रुपये हे असं.
ओके, म्हणजे 225 रुपये तुम्हाला मजुरी पडली फक्त, म्हणजे त्याच्यात पण त्यांनी पैसे वाचवले ॲक्च्युली.
हो, 225, 225 रुपये.
हां, म्हणजे
आम्ही ते बघितलं तर ते 250, 260 असे रेट आम्हाला सांगितले होते.
म्हणजे गावाकडे असल्यामुळे बघा पैसे वाचतात. 260 रुपये ज्यावेळेस मजुरीचा रेट होतो, म्हणजे बांधकाम प्लस सेंटरिंग असेल प्लस भराई सगळ्या गोष्टी असतील, यांनी हे कमी करून 225 मध्येच झालेले आणि बाकी मटेरियलमध्ये पण पैसे वाचले, त्यामुळे हे टोटल वाचलेले. तर म्हणजे तुम्ही स्वतः काम केल्यामुळे तुम्ही खुश आहे की आपल्या मनाप्रमाणे काम झालं,
कमी. हो.
हो.
आपण स्वतः केलं. ठीक आहे, हाच एक आमचा उद्देश होता. तुम्ही बघितलं असेल सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवल्या, तर हाच आमचा उद्देश होता आणि त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. जस्ट ॲज अ ओनर, आता हे ओनरच आहे आणि हा त्यांचा मुलगा आहे, म्हणजे यांनी स्वतः जातीने लक्ष घातलं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आणि हे करून घेतलं. तर आपण एकदा परत येऊ जेव्हा याचं काम कंप्लीट होईल, आता प्लास्टर होईल, टाईलचं काम होईल, बाकी आणि फर्स्ट फ्लोअर पण होईल, त्यावेळेस आपण परत येऊ. परत ॲक्च्युली आपण ऑन साईटचा रिव्ह्यू करू, त्यावेळेस पण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगू. धन्यवाद काका, आम्हाला वेळ दिला तुम्ही त्याबद्दल धन्यवाद
Okay, thank you.
Thank you.
ताई.